कुलस्वामिनी विद्यालयात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. शिक्षण प्रसारक मंडळ अणदूर संचलित तुळजापूर येथील श्री कुलस्वामिनी महाविद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयातील इयत्ता दहावी व बारावी बोर्ड परीक्षेत घवघवीत यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई जगदंबा व शिक्षण महर्षी साना आलुरे गुरुजी यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राचार्य ठोंबरे सरांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार समारंभाच्या वेळी अध्यक्षस्थानी स्कूल बोर्डचे अध्यक्ष ॲडव्होकेट नागनाथ कानडे होय होते, तर प्रमुख अतिथी म्हणून तुळजापूर येथील प्रतिष्ठित नागरिक श्री शामराव दहीहंडे हे होते. या प्रसंगी कुलस्वामिनी प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय व रात्र प्रशालेतील मुख्याध्यापक, अध्यापक, प्राध्यापक, बंधू भगिनी उपस्थित होते. यामध्ये बारावी कला, वाणिज्य व विज्ञान शाखेतील गुणवंत विद्यार्थ्यांचे व दहावी बोर्ड परीक्षेतून घवघवीत यश संपादन करणारे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये कुमारी गीता पुंडलिक गायकवाड, कुमारी संध्या शशिकांत पोपळे, कुमारी भक्ती बापू ढोबळे, कुमारी कादंबरी कुलकर्णी, कुमारी राजनंदिनी ननवरे, कुमारी प्रांजली गायकवाड, कुमारी श्वेता शिवशंकर स्वामी, प्रथमेश शशिकांत पाटील, कुमारी साक्षी खानापुरे, श्रेया वाघमारे, प्रतीक्षा वडणे, मुग्धा क्षीरसागर या गुणवंत विद्यार्थ्यांचा यामध्ये समावेश होता. यावेळी रात्र प्रशालेतील सचिन मोहिते व आर्यन अंधारे या गुणवंत विद्यार्थ्यांचाही गौरव करण्यात आला.